ठरलं तर मग या मालिकेच्या आता संगीत विशेष भागामध्ये एका पाठोपाठ एक रहस्यांचा उलगडा होताना दिसणार आहे. प्रिया संगीताची तयारी करते, पण तिच्या संगीतामध्ये भंग आणण्यासाठी सायलीने इकडे जबरदस्त प्लॅनिंग केलेलं आहे. नालायक प्रियाची नालायकगिरी. प्रिया घरच्या सगळ्यांना कशी मूर्ख बनवती आहे. प्रिया किती खोटारडी आहे. खोटारड्या तन्वीचा पर्दाफाश करण्यासाठी आता महासंगीत सोहळ्यामध्ये सायलीने जबरदस्त आपल्या मनातली गोष्ट सगळ्यांच्या समोर सांगितलेली आहे आणि एका झटक्यात प्रियाच्या कारस्थानांचा सगळ्या सुभेदारांच्या समोर पर्दाफाश झालेला आहे. सायलीच्या डोक्यावरून पाणी गेल्यामुळे आता काहीही झालं तरी प्रियाला सोडायची नाही. प्रियाला या सगळ्यामध्ये पूर्णपणे नेस्तनाबूत करायची असं ठरवत आता महासंगीत सोहळ्याला सायलीने असा धमाका केलाय आणि प्रियाची अनेक रहस्य सगळ्यांच्या समोर उलगडताच प्रियाची पूर्णाची कशी संगीत सोहळ्यातून हकलपट्टी करत संगीत सोहळ्याच्या नंतरचं लग्न सायलीसोबत लावण्यासाठी कशी तयार होणार, सगळं सगळं या व्हिडिओमध्ये पाहूया. आणि आत्तापर्यंत प्रिया कशी लपत छपत आली होती, पण ऐन लग्नाच्या वेळेत प्रियाच्या कारस्थानांचा बूम करून पडणारा पर्दाफाश आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की. आता एक एक करत सगळे विधी होत चाललेले असतात पूर्ण. सगळ्यात पहिलं झालेलं असतं चुडा भरणं आणि एक एक विधी करून मेहंदी पण झालेली असते. मेहंदीत सुद्धा सायलीने प्रियाची पूर्ण वाट लावलेली असते. तिला आता अद्वैतने शेणाची मेहंदी लावल्यामुळे आता इकडे प्रिया जाणून असते की ही सायली कुठच्याही परिस्थितीमध्ये गप्प बसणाऱ्यातली नाहीये. ही मला काहीतरी उगाचच या सगळ्यामध्ये आता सगळ्यांच्या समोर विघ्न आणायला नको आहे, म्हणून म्हणून मला असं वाटते की काहीही झालं तरी या सायलीपासून वाचून राहायला पाहिजे. आणि आता ती आपल्या वडिलांना म्हणजेच रविराजांना सांगायला लागते, बाबा आजचा हा संगीत सोहळा झाला की उद्याच्या दिवशी हळद, परवा लग्न, लवकरात लवकर हे सगळं उरकून घेऊया. यावरती रविराज म्हणतात, बाळा मला तर तुला इतक्या लवकर पाठवायची घाई नाहीये, पण तू तू जर का इतक्या लवकर जाण्याची घाई करतेस ना तर मला कळतच नाहीये की तुला काय आमचा कंटाळा आलाय का. प्रिया म्हणते, बाबा अहो असं काय बोलताय. आणि मनातल्या मनात प्रिया विचार करते, काय आहे हा म्हातारा, मला कधी एकदा त्या घरात जातीये असं झाले आणि हा म्हातारा हा सारखा मला आपला बाळा पुता करून इकडे ठेवतोय. नाही नाही, कधी एकदा या घरातून मी त्या घरामध्ये सून बनून जाते असं मला झालेलं आहे. कारण ही सायली कोणत्याही परिस्थितीत काहीही अडचणी मला करायला नको आणि यासाठी तिचं हे सगळं चालू असतं की काहीही झालं तरी सायलीचे अडथळा नको. रविराज खूप भावूक झालेले असतात. ते सांगतात, खरं सांगू तर आधी तू माझ्या आयुष्यात आलीस, त्यानंतर मग तुझी आई आली आणि आता खऱ्या अर्थाने माझं कुटुंब पूर्ण झालेलं आहे.
माझं कुटुंब पूर्ण झाल्यामुळे आता पुन्हा तू माझ्या आयुष्यातून निघून जाणार याचं मला खूप खूप वाईट वाटत आहे. त्यावरती प्रिया सांगते, बाबा अहो असं काय करताय, मी इथेच पूर्णाजीच्या घरात आहे की नाही, तुम्ही कसलीही चिंता करू नका. ज्या वेळेला तुम्हाला मला भेटण्याची इच्छा होईल त्या त्या वेळेला मी तुमच्या समोर येऊन उभी राहणार आहे. उलट इथून कुठेतरी लांब वगैरे मी गेले असते ना तर कदाचित मग या सगळ्यामध्ये तुम्हाला मी भेटले सुद्धा नसते, असा विचार करा ना. असं म्हटल्यावरती मग आता रविराज म्हणतात, हो बाळा चल आपल्याला संगीतासाठी हॉलवरती जायचंय. प्रियाला रविराज संगीतासाठी हॉलवरती घेऊन जात असतात. इकडे तोपर्यंत प्रतिमा सायलीला भेटायला आलेली असते. प्रतिमा इकडे प्रियाची संगीत असला तरी प्रतिमा या सगळ्यामध्ये एक्सायटेड नसते. ती सायलीला सांगायला येते, बघ सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय आहे तर घरचे तुझ्यावरती का चिडलेत बाळा, तर तू या सगळ्यामध्ये सगळ्यांना कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचं खोटं सांगितलंस, पण तू आता कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचं खोटं जे आहे ते खोटं का केलं हे सगळं क्लिअर कर. सायली सांगते, प्रतिमा आत्या त्याआधी मी तुम्हाला सांगू इच्छिते की मी ना अर्जुन सरांसोबत आधी आधी कॉन्ट्रॅक्ट मॅरेजच केलं होतं, पण ज्या वेळेला जसं जसं आमच्या दोघांच्यामध्ये नातं सुधारत गेलं ना तसं तसं आम्ही ना एकमेकांच्या प्रेमात पडत गेलो. आधी अर्जुन सर हे फक्त माझ्याशी एक फक्त कॉन्ट्रॅक्ट मॅरेज एवढ्याच ह्याच्यावरती असायचे, पण नंतर ते कधी प्रेमात पडले आणि मी कधी प्रेमात पडलो आम्हाला कळलं नाही. अर्जुन सरांनी त्यांचं प्रेम व्यक्त केलेलं आहे आणि मी सुद्धा माझं प्रेम व्यक्त केलंय. प्रतिमा सांगते, मग अजून काय पाहिजे बाळा, हीच तर गोष्ट सगळ्यात महत्त्वाची आहे, कारण सगळ्यांना काय वाटतंय की तुम्ही सगळ्यांना फसवताय, पण आत्ता तुला हे क्लिअर करणं गरजेचं आहे. तू पूर्णाजीला सांग, सगळ्यांना भेटून सांग आणि सगळ्यांना भेटूनच तू याच्यामध्ये क्लिअर कर की पूर्णाजी माझं आता अर्जुनवरती प्रेम आहे आणि त्याचं माझ्यावरती प्रेम आहे बाळा. हे जर का तू पूर्णाईला सांगितलंस ना तर मला नाही वाटत की पूर्णाई इतकी निष्ठुर बनेल की तुला या सगळ्यामध्ये ती आता सून म्हणून स्वीकार करणार नाही. कारण ज्या मुलीवरती आपला ना तू प्रेम करतो तिच्याशी लग्न न करू देता दुसऱ्या कुणाशी तरी लग्न करून देणं हे कितपत योग्य आहे हे मी त्यावेळेला माझा मुद्दा मी मांडेन, पण तू सगळ्यांना तो मुद्दा सांग आणि ते केलंस ना तरच तुला तुझ्यासाठी उभं राहण्याची शक्ती मिळेल. यावरती सायली सांगते, हो काहीही झालं ना तरी सुद्धा या वेळेला मी आता पूर्णपणे स्वतःसाठी उभी राहणार आहे. यावरती आता इकडे मी त्या दिवशी घरी आले होते, पण त्या दिवशी मला आईंनी आतमध्ये येऊ दिलं नाही. यावरती कल्पना म्हणते, आता इकडे प्रतिमा सांगायला लागते, त्या दिवशी मी कल्पनाला विचारलं होतं कल्पनाला विचारलं तेव्हा ती मला म्हटली की मेहंदीवाला आलेला होता आणि म्हणून त्यांनी मला म्हणजे तू आलेस असं बोललेच नाही. असं म्हटल्यावरती सायली म्हणते त्या माझ्यावरती खूप रागावल्यात. खरं सांगू का तर त्या माझ्यावरती खूप प्रेम करतात म्हणून त्या माझ्यावरती रागावल्यात आणि त्यासाठी मला ना काहीच त्यांचं माफी मागायची आहे, पण त्या मला देतच नाहीत येऊन घरामध्ये. यावरती आता तिला प्रतिमा सांगायला लागते, बाळा यासाठी आता एकच उपाय आहे. तू काय करायचं, तू ना संगीत सोहळ्याच्या दिवशी तिकडे ये आणि सगळे तिथे उपलब्ध असतील. सगळे ज्या वेळेला तिकडे असतील ना त्यावेळेला तू तुझं जे काही म्हणणं आहे ना ते म्हणणं त्यांच्यासमोर मांड. मला खात्री आहे, मला 100% खात्री आहे की सगळेजण यातमध्ये तुझं म्हणणं ऐकतीलच. तू तुझं म्हणणं ऐकायला लाव त्यांना. असं म्हटल्यावरती आता मात्र इकडे सायली सांगते, प्रतिमा आत्या thank you, आज तुम्ही मला जी काही उभारी दिलीत ना त्यामुळे मी आता खूपच हे झालेली आहे आणि आता मी स्ट्रॉंग झाले. मी तुम्हाला याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा अजिबात हे करणार नाही, डिसअपॉइंट करणार नाही. काहीही झालं तरी मी तुम्हाला या सगळ्यामध्ये संगीताच्या प्रोग्रॅमला येईन. यावरती प्रतिमा सांगते, मी तुझी वाट पाहते. ज्या वेळेला तू तिथे संगीतच्या प्रोग्रॅमला स्वतःचं प्रेम व्यक्त करशील ना त्यावेळेला मी तिथे असेन, मी तुझ्या सपोर्टमध्ये येईन. मी तुझ्या सपोर्टमध्ये आल्यावरती मग बघूया आपल्या दोघींना कोण अडवतंय ते. मी सतत तुझ्या सोबत असणार आहे. असं म्हणत मात्र आता इकडे प्रतिमाने तिला फुल सपोर्ट केलेला असतो आणि आता सपोर्ट केल्यामुळे मग मात्र आता इकडे सायलीला उभारी येते. इकडे सायली घरी येते आणि चैतन्याला सगळा घडलेला प्रकार सांगते की प्रतिमा त्यांनी मला हे असं सांगितलेलं आहे. यावरती मग आता इकडे चैतन्य म्हणायला लागतो, जर तुला प्रतिमा त्या सपोर्ट करायला तयार आहेत तर तू या सगळ्यामध्ये अजिबात आता हे करू नकोस, कोणत्याही प्रकारे तू आता माघार घेऊ नकोस. काहीही झालं तरी सुद्धा तुला आता माघार घेण्याची अजिबात काही गरज नाहीये, कारण तुझ्या पाठीशी प्रतिमा आत्या आहेत. असं म्हटल्यावरती मग आता इकडे लगेचच सायली सांगते, ठीक आहे, आजच्या संगीत सोहळ्याला मी योग्य त्यावेळी येऊन तिथे सगळ्यांच्या समोर प्रियाचा पर्दाफाश करणार आहे. असं म्हटल्यावरती आता इकडे चैतन्य सांगतो, बाद झालं, आता तिने ह्या घरातल्या लोकांना खूप नाचवलं, पण तिची सच्चाई जोपर्यंत सगळ्यांच्या समोर येत नाहीये ना तोपर्यंत आपण आता अजिबात गप्प बसायचं नाही. काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्या प्रकरणामध्ये आता हिची सच्चाई समोर आलीच पाहिजे. असं म्हणत मग मात्र आता चैतन्य सायलीच्या मदतीला येतो. इकडे आता चैतन्य आपल्या विमलताईंना फोन करतो आणि विमलताई त्या घरातल्या खडानखडा सगळ्या बातम्या आम्हाला कळवायच्या असं सांगतो, कारण घरामध्ये चैतन्याला बंदी असते. चैतन्याला बंदी असल्यामुळे मग आता जे काही आहे ते सगळं सगळं विमलच्या हातामध्येच असतं, कारण विमलच या सगळ्यामध्ये आता गोष्टी कळवणार असते चैतन्याला आणि त्यामुळे कधी संगीत आहे, किती वाजता प्रिया तिकडे जाणार, किती वाजता सुरू होणार, या सगळ्या छोट्या छोट्या खबरी विमल मार्फत आता चैतन्य आणि सायलीला समजतात आणि एक फुल प्रूफ प्लॅन तयार. इकडे संगीत सोहळ्याला निघताना नागराज पुन्हा एकदा प्रियाला गाठतो आणि प्रियाला सांगतो, हे बघ, काही झालं तरी सुद्धा तू जर सुभेदारांची सून बनलीस, जे काही हडप करशील ना त्यातलं अर्ध माझं असेल. प्रिया म्हणते, हे बघा, मी सुभेदारांची सून व्हायला चालले, आता तिकडे सगळी सत्ता माझ्या हातात असणार आहे आणि मी तुम्हाला का तिकडेच देईन. यावरती नागराज म्हणतो, तू जर का तिकडची सत्ता आता हातात घेणार असशील तर तू या सगळ्यामध्ये इकडच्या सत्तेवरती किंवा इकडच्या प्रॉपर्टीवरचा अधिकार सोडशील. प्रिया म्हणते, हे बघा, आता मला तुम्हाला घाबरायची काहीच गरज नाहीये. एकदा का मी सुभेदारांची सून झाल्यावरती मग कोणत्याही प्रकारे तुम्ही या सगळ्यामध्ये मला अडकवू शकत नाही. असं म्हटल्यावरती मग आता इकडे नागराज चिडतो आणि नाही, ही जर का आत्ता लग्न करून इकडे गेली तर माझ्या हातातून सगळंच निसटून जाईल. हिला लग्नाच्या आधीच आता ठरवलं पाहिजे काय आहे ते. असं म्हणत मग मात्र आता इकडे नागराजच्या डोक्यात कुकारस्थानं सुरू होत. नागराज म्हणतो, जर तू आत्ता मला प्रॉमिस नाही केलंस ना तर मी आत्ताच्या आत्ता इकडे दादाला सांगेन तुझ्या तन्वी नसण्याचं रहस्य. यावरती प्रिया म्हणते, हो, पण ज्या वेळेला तुम्ही हे सगळं सांगाल ना तोपर्यंत या सगळ्यामध्ये तुम्ही पण अडकाल. यावरती आता इकडे सांगायला लागते प्रिया, तुम्ही अडकलात मग काय कराल? त्यावरती आता इकडे नागराज म्हणतो, ठीक आहे, अडकू दे, माझ्या हातात काहीही न येण्यापेक्षा हे ठीक आहे ना. प्रिया म्हणते, ठीक आहे ठीक आहे, तुम्हाला जे काही करायचं ते करा, पण तुम्हाला जे काही हवंय ते मी देण्याचा प्रयत्न करेन, माझ्या वाटेत अडथळा येऊ नका. असं म्हटल्यावरती नागराज म्हणतो, नाही, मी अशा गोष्टी अजिबात हे करणार नाहीये, तू मला काहीतरी प्रॉमिस दे किंवा मला पेपरवरती सह्या करून दे, नाहीतर आत्ताच्या आत्ता मी दादाला बोलवतो आणि दादाला बोलवून जे काही सत्य आहे ते सगळं सत्य सांगतो. असं म्हटल्यावरती मग मात्र प्रिया गडबडते आणि नाही नाही, आता सध्या काही सांगू नका, मी तुम्हाला सह्या देत. इकडे विमलने चैतन्याला कळवलेलं असतं की तिकडून आता तन्वी निघालेली आहे. तन्वी निघाले आणि ती आता तिकडे पोहोचते आहे संगीत हॉलवरती. ताबडतोब तुम्ही सुद्धा संगीत हॉलवरती पोहोचा असं म्हटल्यावरती मग आता चैतन्यला हे सांगितल्यावरती चैतन्य लगेचच सायलीला अलर्ट करतो आणि सायलीला अलर्ट केल्यावरती मग आता सगळेच जण तिकडे जायला निघतात. आता प्रतिमा सुद्धा संगीतासाठी निघालेली असते, पण तिच्या डोक्यात एकच असतं की सायली वेळेवरती पोहोचेल ना, काय घडेल तिकडे गेल्यावरती, उगाचच सायलीला या सगळ्यामध्ये उशीर व्हायला नको.
लवकरात लवकर तिकडे सायली पोचली पाहिजे, नाहीतर काही खरं नाही. असं म्हणत प्रतिमा सायलीची वाट पाहत असते. तोपर्यंत इकडे संगीत सोहळा चालू. आता सगळेजण संगीत सोहळ्याला पोचलेले असतात. संगीत हे हॉलवरती करण्याचं ठरलेलं असतं. आता चैतन्य पण तिकडे पोहोचतो आणि चैतन्य पूर्णाजी आणि कल्पनाला म्हणतो, मी जर का संगीताला आलो तर चालणार आहे ना, नाहीतर मला बंदी केली ना घरात यायला. यावरती पूर्णाजी म्हणते, चैतन्य तू या घरचाच आहेस रे, तू वेड्यासारखं काहीतरी बोलू नकोस. आमच्याकडून जर काही तुला समजण्यामध्ये चूक झाली असेल तर खरंच माफ कर, पण तुला इथे बघून आम्हाला सगळ्यांना खूप आनंद झाला. संगीत, लग्न या सगळ्यासाठी तू आता असणार आहेस. आम्हाला वाटलं होतं की तू उगाचच अर्जुनच्या मनामध्ये आता काहीतरी भरवतोयस आणि अर्जुनला या सगळ्यामध्ये लग्न थांबवण्यासाठी भाग पाडतोयस ना, म्हणून आम्ही तुला आता घरामध्ये येण्यासाठी म्हणजे तन्वीने बंदी घातली होती. पण खरं सांगू का तर आम्हाला तू खरंच तिकडे हवा आहेस आणि तू तिकडे असल्याशिवाय कसा प्रोग्राम होईल? नाही नाही, तू आलास ते खूपच बरं झालंय. कल्पनाला तर आनंद होतो. कल्पना म्हणते, चैतन्य खरं तू मला माफ कर, कारण तुला हे असं बोलायला सांगण्याची माझी खरंच इच्छा नव्हती. यावरती चैतन्य म्हणतो, कसं आहे ना, घरामध्ये योग्य ती सून असली ना की घरची नाती जोडली जातात, पण घरात चुकीची माणसं एंटर झाली ना की घरची नाती तुटतात, हे असं आहे. असं म्हटल्यावरती अस्मिता म्हणते, चैतन्य तू आता किती काही बोललास ना तरी तुझी सायली वहिनी काही या घरात येत नाहीये. चैतन्य म्हणतो, नाही नाही, सायली वहिनीसाठी मी मुळातच बोलत नाहीये, मी सांगत आहे ते म्हणजे एक जनरल गोष्ट सांगतोय, कारण जे काही घडलंय ना त्यामुळे इथले जे काही गोष्टी आहेत घरातल्या, जो काही त्यांचा घरातला आपल्या नेहमीचा ठेवा आहे की माणसं जोडून ठेवणं, हा सगळा तुटत चाललाय. मला फक्त इतकंच म्हणायचं आहे. या घरात मी इतके वर्ष येतोय पण कधीही कुणीही मला या घरामध्ये येऊ नको असं नाही सांगितलं. असं म्हणत चैतन्य आता हे सगळं सांगतो. पूर्णाजी म्हणते, चैतन्य खरंच झालं गेलं विसरून जा, आपण संगीताचा सोहळा सगळे एन्जॉय करूया. असं म्हणत सगळेजण संगीताच्या सोहळ्यासाठी तिकडे आलेले असतात. तोपर्यंत तिकडे अर्जुन येतो. अर्जुनला पाहिल्यावरती चैतन्य त्याला मिठी मारतो. अर्जुन खूप तुटलेला असतो. चैतन्य, मला हा संगीत सोहळा वगैरे काही करायचा नाहीये. चैतन्य त्याच्या कानात सांगतो, थांब थोडा वेळ थांब, जोपर्यंत संगीत सोहळा होईल ना त्याच वेळेला तुला समजेल की तुला संगीत सोहळा करायचा आहे की नाही, कारण आजच्या संगीत सोहळ्यासाठी जे काही स्पेशल आहे ना त्या गोष्टी तू आता विचार पण करू शकत नाहीस इतक्या आहेत. यावरती आता इकडे अर्जुन सांगायला लागतो, कसलं स्पेशल आणि तू कुठे होतास 2 दिवस, मी तुला किती फोन लावायचा प्रयत्न केला. चैतन्य, या घरात चुकीची माणसं आली ना की चुकीच्या गोष्टी घडतात, तसंच काहीतरी झालेलं आहे. या घरात प्रिया नावाची चुकीची बाई आलेली आहे ना, म्हणून हे सगळं घडतंय. पण तू काळजी करू नकोस, या घरामध्ये आता पुन्हा सायली वहिनीचं राज्य येणार आहे. त्यावरती अर्जुन म्हणतो, काय बोलतोयस तू? यावरती आता इकडे चैतन्य सांगतो, हो हे सगळं खरं आहे. असं म्हटल्यावरती आता इकडे अर्जुन म्हणतो, हे बघ, पूर्णाजीच्या जीवाच्या पुढे आता मला काही दिसत नाहीये. यावरती मग आता चैतन्य सांगतो, तुला पूर्णाजीकडे बघितल्यावरती वाटतं का की पूर्णाजी आता बरी नाहीये म्हणून? असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे चैतन्याला अर्जुन तसं काही फारसं उत्तर देत नाही आणि आता तो ठरवतो की जे काही आहे ते समोर. अर्जुन वाट पाहत असतो, सायली कुठे आहात तुम्ही? मी खरंच तुम्हाला खूप मिस करतोय. तुम्ही कुठे आहात? लवकरात लवकर या ना, मला तुम्हाला बघायचं आहे, भेटायचं आहे. आजचा संगीत सोहळा तुमच्यासोबत एन्जॉय करायचा आहे ना की तन्वीसोबत. अर्जुनची ही इच्छा लवकरच पूर्ण होते ज्या वेळेला आता सायली एंट्री करते. सायलीने संगीत सोहळ्यामध्ये एंट्री केलेली आहे. प्रिया छान नटून थटून सगळ्याच्या इकडे आलेली आहे आणि सायली आता जे प्रतिमाने सांगितलेलं आहे त्यानुसार सगळा सगळा आता सायलीने पूर्णपणे तयारीनिशी आलेली आहे आणि सायली आता सगळ्या सुभेदार परिवारांच्या समोर उभी राहिलेली आहे. सायली सुभेदारांच्या समोर उभी राहून सांगते, मला तुम्हाला जे काही सांगायचं आहे ती माझी गोष्ट तुम्ही फक्त ऐका आणि त्यानंतर मी एकही शब्द न बोलता इथून निघून जाईन. असं म्हटल्यावरती सायली आता सांगायला लागते, मी तुमची सगळ्यांची फसवणूक केली, मला मान्य आहे पूर्णाची, मला मान्य आहे की मी या सगळ्यामध्ये चुकले, पण माझी चुकी इतकी होती की मी माझ्या वडिलांना वाचवण्यासाठी हे सगळं केलं होतं आणि अर्जुन सरांची चुकी इतकी होती की मी या सगळ्यामध्ये अर्जुन सरांनी त्यांचा स्वतःचा लग्नाविषयीचा जो संबंध होता, समज होता, तो त्यांनी हे करण्यासाठी त्यांना तन्वीसोबत लग्न करायचं नव्हतं त्यासाठी हे केलं होतं. पण कालांतराने ज्या गोष्टी बदलल्या त्यावेळेला एक कॉन्ट्रॅक्ट मॅरेज म्हणून आम्ही एकमेकांकडे पाहत होतो, पण त्यानंतर गोष्टी बदलल्यात. गोष्टी बदलत आम्ही या सगळ्यामध्ये आता पूर्णपणे एकमेकांच्या, असं म्हणत ती आता आपली बाजू सांगत असते, आम्ही एकमेकांच्या प्रेमात पडलो, पण त्याच वेळेला इकडे आता अचानकपणे प्रियामध्ये येते आणि ती सायलीला काही बोलूच देत नसते. सायलीला काहीही बोलू न देता ती आता पूर्णपणे तिला थांबवण्याचा प्रयत्न करते आणि तिला सांगायला लागते की हे बघ, गप्प बस, काहीही बोलायची गरज नाहीये. त्याच वेळेला सायलीच्या मदतीला नंदिनी आलेली असते आणि ती प्रियाचा हात वरचेवर धरते आणि प्रियाला चांगला समज देत आता नंदिनी सांगते, हे बघ, मी सायलीच्या बाजूने आहे. जे काही आहे ना ते सायलीला बोलू दे, तू या सगळ्यामध्ये पडू नको. मग सायली आपल्या मनातली गोष्ट पूर्णाजीला सांगते. पूर्णाजी, मी आणि अर्जुन सर एकमेकांवरती जीवापाड प्रेम करतोय. आमचं दोघांचं एकमेकांवरती प्रेम आहे. आता जर का तुम्ही आम्हाला वेगळं करू इच्छिता तर तुम्ही करू शकता, पण याच्यामुळे दोन आयुष्य बर्बाद होतील, माझं आणि अर्जुन सरांचं. आणि ही जरी प्रिया या सगळ्यामध्ये लग्नासाठी नटाटत असली ना तरीसुद्धा या सगळ्यामध्ये प्रियाला काडी मात्र इंटरेस्ट नाही आहे की घरच्या माणसांशी, तिला फक्त अर्जुन सरांसोबत मतलब आहे. तुम्ही सगळेजण नीट विचार करा. प्रियाचा आत्तापर्यंतचा स्वार्थी स्वभाव बघता ती या घरासाठी योग्य सून नाहीये. आता पूर्णाजी आणि प्रताप हे दोघंजण सायलीचं म्हणणं ऐकतात. सायलीचं म्हणणं ऐकल्यावरती प्रियाची हकलपट्टी करत सायलीला या घरची सून म्हणून कसा सन्मान मिळणार पाहणं रंजक.